आज आपण methkut recipe बनवणार आहे. तर मेथकूटसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण हळद घेतली, हे मीठ, हे लाल तिखट, जिरे, मोहरी, मेथी दाणे, 7 काळे मिरे आहेत आणि सुंठ आहे, अर्धा इंच तरी सुंठ आहे, हा हिंग आहे. आणि या वाटीनं हे आपण डाळी घेतलेत मोजून, हे प्रमाण घेतले. या वाटीनं अर्धी अर्धी वाटी, अर्धी वाटी उडीद डाळ घेतली, अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली, अर्धी वाटी गहू घेतलाय, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी तांदूळ आहे आणि अर्धी वाटी पोहे आहेत. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हा लोखंडी तवा ठेवायचा आहे. लोखंडी कढई असेल तरी ठेवली तरी चालेल, तवा असला तरी चालेल. आणि ही दोन्ही नसेल तर तुम्ही ॲल्युमिनियमची कढई घेतली तरीही चालेल. आपण तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये हे तांदूळ घालायचे. पण अर्धी वाटी तांदूळ घेतले ते घातले आणि असे हलवून घ्यायचे. आपल्याला हे भाजायचे, एकदम मंद असं गॅसवर हे भाजून घ्यायचे तांदूळ. जास्त फास्ट गॅसवरती भाजू नका. हे बघा आपला तांदूळ भाजलाय, एकदम आपण लो टू मीडियमवर हे करतोय. तुम्हाला दाखवते. हे बघा तांदूळ भाजला की असे लगेच तुकडे पडते. हे बघा त्याचा कलर चेंज झालाय, थोडासा ब्राऊन कलर आलाय. आता आपण हे तांदूळ काढून घेऊया. बघा असं मोठं ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काढून घ्यायचं. हे बघा हे तांदूळ काढले. आता याच तव्यामध्ये आपण ही मूग डाळ घालायची आणि ती अशी मीडियम गॅसवर भाजून घ्यायची. तुम्ही जर फास्ट गॅस केला तर ते वरून करपेल आणि आतून कच्चं राहील आणि ते चवीला आपलं methkut व्यवस्थित लागणार नाही, त्याची पूर्ण चव बदलेल. हे बघा आपली डाळ ही भाजली, तिचा कलर बदललाय, लालसर असा कलर दिसतोय. हे बघा, हे बघा, आणि वासही खूप खमंग सुटले. एकदम लो टू मीडियमवर जर डाळ भाजली तर वासही खूप छान येतो. ही डाळ आपण भाजून घेतली. हे आपण जे तांदूळ भाजलेले आहेत त्याच्यावरतीच हे काढून घेणार आहे.
जे आपले जेवढे जिन्नस भाजायचे आहेत तेवढे आपण भाजले की एकत्रच काढणार आहे. आपण गहू घालतोय. हे बघा, मग गहू हे असेच भाजून घेऊया. हे बघा, आपले गहूही भाजून झालेत. हे बघा, गव्हालाही लालसरपणा आलाय आणि गहू फुगलेत किती बघा. हे बघा, गहू किती फुगलेत. आता आपण हे काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये उडीद डाळ घालूया भाजायला. जेवढे आपण डाळी घेतलेत, पोहे, गहू घेतले ना, तेवढं आपण हे भाजून घ्यायचंय. हे बघा, ही उडीद डाळ आहे, हे आपण भाजून घेणार आहे. आणि भाजताना हलवून घ्यायचंय, सारखं हलवायचं इकडून तिकडं, असं एका बाजूनेच करपत नाहीत मग. हे बघा, आपली उडीद डाळ भाजले, पण काढून घेऊ. तर याच्यामध्ये हरभरा डाळ घालूया. आणि हे असे हलवत राहायचे. ही डाळ आपण अशीच भाजून घेणार आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि 7 काळे मिरे आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, हेही घातले आपण याच्यामध्ये. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर सुंठ पावडर अर्धा चमचा घाला, सुंठ पावडर नसेल तर सुंठ घाला, भाजून घ्या म्हणजे त्याची पावडर होईल. आणि सुंठ घालताना ताजी सुंठ असावी. हे बघा, ताजी जर सुंठ असेल तर वास एकदम खमंग असा येतो. गॅस आपला चालूच आहे, एकदम लो टू मीडियमवर गॅस चालू आहे.
बघा, हे असे व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बघा, हे भाजले तर तडतडाची मोहरी उडायला लागली. आता आपण हे काढून घेऊया. तर आपण गॅस बंद करूया. आपला तवा गरमच आहे आणि या तव्यावरती एक अर्धा चमचा तरी हळद घालूया, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि 1 चमचा मीठ घालायचं आणि अर्धा चमचा ही धने पावडर आहे. मग मी सामान दाखवताना सांगायची विसरले. अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हिंग आहे. हे बघा, आणि तुमच्याकडे जर हिंगचा खडा असेल तर तो खडाही तुम्ही भाजून घ्या आणि जर पावडरमध्ये असेल तर नाही भाजलं तरीही चालतं. हे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जरा थोडासा ओलावा असतो, तो ओलावा ह्याचा काढायचा आहे. हे सर्व आपण कोरडंच भाजून घेतले. हे बघा, ते आपण काढून घेऊया. हे बघा, हे आपण याच्यावरती सर्व काढून घेतले. तर हे आपण थंड होऊ देणार आहे आणि थंड झाल्यावर आपण बारीक करून घेणार आहे. हे बघा, जे आपण भाजून घेतलं होतं ते सर्व थंड झाले. आता आपण हे बारीक करून घेऊया. मी मिक्सरचं भांडं घेतले आणि हे मिक्सरचं भांडं पूर्ण स्वच्छ कोरडं करून घेतले. ओलावा अजिबात ठेवू नका. जर भांडं ओला असेल किंवा तुमचा चमचा असा ओला असेल तर ते खराब होतं methkut. आणि आपण सर्व मसाले वगैरे भाजले होते, हळद मसाला वगैरे ते ह्याच्यामध्येच घातले आपण सर्व. आणि बघा, हे आता आपण मिक्सरनं बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे आपलं methkut करून तयार आहे. एकदम छान असं झालंय. बघा किती छान बारीक झाले.
माझं थोडंसं होतं म्हणून मी मिक्सरवरती बारीक केले. तुमचं जरी जास्त असेल, जास्त प्रमाणामध्ये केलं असेल तर तुम्ही छोट्याशा गिरणीवरून दळून आणा. आणि हे methkut एकदम स्वच्छ अशी बरणी असेल त्या काचेच्या भरणीत किंवा प्लास्टिकची बरणी असू द्या, याच्यामध्ये पॅक बंदमध्ये ठेवा. हे methkut भाताबरोबर खूप छान लागतं. हे methkut घ्यायचं आणि ते भातावर टाकून त्याच्यावरती तूप टाकायचं आणि तुपाबरोबर ते खायचं, एकदम छान लागते. methkut भात आणि तूप एकदम छान लागतं. ते काही काही जण वेगवेगळे पद्धतीनं करते, प्रत्येकाची पद्धत ही वेगळी असते methkut करण्याची. हे बघा, काही जण वर्षभरासाठीही बनवून ठेवतात, काही 6 महिन्यासाठी, तर काही ताजं ताजं बनवण्यासाठी थोडंसं बनवतात, ते संपलं की अजून थोडं नंतर बनवतात, असं करतात. तर प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर बघा, आपण हे एका त्या भरणीमध्ये भरून ठेवूया. हे बघा, मी प्लास्टिकची भरणी घेतली किंवा स्टीलच्या डब्यामध्येही भरून ठेवलं तरीही चालेल. खूप छान सुगंध सुटलाय मेथकूटचा. तर हे methkut तुम्ही घरी नक्की करून बघा, खूप छान होतं. हे बघा, आणि असं पॅकमध्ये ठेवायचं. आणि आपण ज्या वेळेला हे methkut घेणार आहे त्यावेळेला याच्यामध्ये स्वच्छ आणि कोरडा असा असणारा चमचा घ्यायचा. जर ओला चमचा याच्यामध्ये तुम्ही जर घातला तर हे methkut तुमचं खराब होऊ शकतं. तर हे आपलं methkut करून तयार आहे. तर हे methkut तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.